तोरणा भुईकोट किल्ल्यावर स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आज मोठ्या दिमाखात पार पडला. या ऐतिहासिक ठिकाणी छत्रपती शंभू राजांना मुघल सैन्याने संगमेश्वर येथे कैद करून नेत असताना त्यांना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न झाला होता. या शौर्यगाथेतील 400 मावळे, किल्लेदार व सरदारांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी हे स्मारक उभारले जाणार आहे. माजी आमदार माननीय मानसिंगराव नाईक यांनी आमदारकीच्या काळात या स्मारकाच्या आराखड्यास शासनाकडून मंजुरी मिळवून दिली असून प्रस्तावित 25 कोटीपैकी 13.50 कोटी रुपयांचा निधी प्रत्यक्ष उपलब्ध करून दिला आहे. आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून हजारो शिवशंभू भक्तांच्या सहभागाने भव्य पदयात्रा काढण्यात आली. मावळे, मेघ डमरी, भगवे ध्वज, पारंपरिक फेटे व पोशाखाने सजलेली ही फेरी अत्यंत लक्षवेधी ठरली. फेरीचे आगमन तोरणा किल्ल्यावर झाल्यावर भूमिपूजनाचा विधी पार पडला. कार्यक्रमात श्री मानसिंग भाऊ नाईक, विजय दीक्षित, प्रसाद दीक्षित, शुभम देशमुख, प्रशांत देशमुख, दीपक पवार यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. स्मारकाच्या वास्तुरचनाकार सौ कांचन पाटील यांनी प्रस्तावित स्मारकाची सचित्र माहिती सादर केली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक युवा नेते विराज नाईक यांनी केले. शिरोळकरांच्या वतीने श्री मानसिंग भाऊंचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष BK Naikwadi, Chhatrapati Shivshambhu अभ्यासक प्राध्यापक अरुण घोडके तसेच कार्यक्रमाध्यक्ष माननीय मानसिंग भाऊ नाईक यांनी मनोगत व्यक्त केले. विजयराव नलवडे यांनी आभार प्रदर्शन केले, तर गोपाल पाटसुते यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. या सोहळ्यास नाईक कुटुंबीय, शिराळा मतदारसंघातील मान्यवर विश्वास व विराज नाईक, दूध संघाचे संचालक, व्यापारी, युवक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिवाजी महाराजांच्या काळातला इतिहास, स्वातंत्र्य काळातला इतिहास आणि संघर्ष हा प्रामुख्यानं सातत्यानं ह्या विभागाने केला आणि तो संघर्ष करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असेल किंवा देशाच्या स्वातंत्र्याला केलेला इतिहास असेल, तो इतिहास फार महत्वाचा आहे. बिळाशीमध्ये जंगल सत्याग्रह झाला आणि स्वातंत्र्याच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं पाऊल हे बिळाशीमध्ये टाकलं गेलं.
आणि त्याचं स्मारक सुद्धा आपण छोट्या प्रमाणामध्ये तिथं उभारलं. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी आपण संपन्न करतो. ह्या विभागाला इतिहास आहे, भूगोल आहे, संघर्षाची ज्यांनी केला ती आजची युवा पिढी त्यांचे वंशज आहे. आणि प्रामुख्यानं हा इतिहास पुढे शेकडो वर्ष लोकांच्या मध्ये राहावा, युवकांना प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून हे स्मारक हे महत्वाचं आहे. मी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. घोडके सर म्हणाले ते अगदी खरं आहे. आम्ही ज्यावेळा भेटत होतो, चर्चा होत होती, घोडके सर असतील, शिवप्रतिष्ठानचे सगळे तिथली लोक असतील, सातत्याने चर्चा होत असताना ह्या भुईकोट किल्ल्यावरती हे स्मारक झालंच पाहिजे हा सगळ्यांचा आग्रह असायचा. आणि मी तुमचा लोकप्रतिनिधी, तुम्ही मला निवडल्यानंतर हे काम करायचं मी मनापासून ठरवलं आणि प्रामुख्यानं आज सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी आपण भूमिपूजन संपन्न केलं. येणाऱ्या 2 वर्षामध्ये राजकीय काय जर अडचणी आल्या नाहीत तर 2 वर्षामध्ये हे काम पूर्ण झालेलं आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि तोच पद्धत संभाजी महाराजांचं टेंडर कॅन्सल करायचा प्रयत्न सुद्धा ह्या नतमस्तकांनी केला. हे खऱ्या अर्थानं चुकीचं राजकारण आहे. हे शिराळकरांनी प्रामुख्यानं लक्षात ठेवावं. शिराळकरांचं 5 कोटी ओढ्यातलं सुशोभीकरणाचं काम त्यांनी परत पाठवलं. मी ह्या निमित्तानं जाहीर आव्हान करतो, मी 10 वर्ष आमदार होतो, मानसिंग नायकानं विरोधकांनी आणलेलं 1 रुपयाचं काम कॅन्सल झालेलं दाखवावं, मी केलेलं दाखवावं, नाहीतर त्यांनी पुन्हा असा उद्योग करू नये. कारण शेवटी विकासासाठी पैसा हा आला पाहिजे, पण तो कुणाच्याही माध्यमातून येऊ दे. विराज बोलला ते अगदी खरं आहे. ह्या संभाजी महाराजांच्या स्मारकाला सगळ्यांचे हात लागले पाहिजेत, तरच हे लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. कारण शेवटी एवढं मोठं जवळजवळ हे 25 कोटीचं स्मारक आहे. आता 13.5 कोटी रुपये कलेक्टरांच्या खात्यावरती मार्चला येऊन पडले, गेल्या मार्चला.
13 कोटी 50 लाख रुपये येऊन पडले. आणखी 25 कोटी रुपयाचा आपल्याला या ठिकाणी खर्च करायचा आहे. आणखी किंमत वाढेल, आणखी काय त्या ठिकाणी नवीन आयडिया येतील.